श्रीखंड शिकायचं असेल ना तर सरळ तुम्ही गुगलवर जा आणि हॅशटॅग रोजचे जेवण वन झिरो वन झिरो हा नंबर लक्षात ठेवा किंवा प्र hashtag Pradnya Joshi and hashtag shrikhand असं पण तुम्ही सांगू शकता. असं केलं तर तुम्हाला बरोबर ही रेसिपी मिळेल. नाही तर अर्थातच तुम्ही यूट्यूबवर जा, मग पुढे प्रज्ञा जोशीमध्ये जा, मग प्लेलिस्टमध्ये जा आणि रोजचे जेवण डॅश sweets असं पण घालू शकता. प्लेलिस्टमध्ये गेलात तर तुम्हाला ते इझिली मिळेल. एक लिटर म्हशीचं दूध जाड बुडाच्या पातेल्यामध्ये कमीत कमी गॅसवर गरम करायला ठेवायचं. जसं दही लावतो घरी तसं तेवढं गरम करायचं, पूर्ण वरती येऊ द्यायचं आणि मग नंतर ते गार करून त्याचं दही लावायचं. दूध पूर्ण गार झालं की थोडंसं आधीचं घरचं व्रिजण घ्यायचं. घरचं नसेल तर डेअरीतनं नाही आणायचं, शेजाऱ्यांकडनं दह्याचं व्रिजण आणायचं. व्रिजण म्हणजे जे वापरून आपण दही लावतो. आणि मग हे गार झालेलं दूध गाळून तिथे लावायचं. त्याच्यात परत एक पाव चमचा अर्धा चमचा दही घालायचं, मिक्स करायचं आणि साईडला ठेवून द्यायचं एक सहा सात तास, म्हणजे दही बनतं. घरामधली एखादी मलमलची ओढणी त्याचा असा तुकडा कापून घ्यायचा किंवा माझ्याकडे ना एक अशी मलमलची पिशवी आहे ज्याला थोडीशीच आहे, तर ती मी घेते आणि त्याच्यामध्ये गंजामध्ये ते दही आता मी झालेलं घालतीये. म्हणजे बेसिकली पातळ कापडामधनं हे दही गाळून घ्यायचं. तुमच्याकडे जर मोठं टॉवेल म्हणजे चौकोनी रुमालापेक्षा मोठं कापड असेल मलमलचं, किंवा जिथे गादी वगैरे करून मिळते त्यांच्याकडे मलमलचं कापड मिळतं, तर ते घेऊन यायचं. एक मीटरचं नेहमी तयारच ठेवायचं, म्हणजे ते तुम्ही चक्का टांगायला, मटकी क मटकीला मोड आणायला वापरू शकता. तर असं पिशवीत काढून घ्यायचं. पण नंतर मला वाटतं मी ते शूटिंग बंद केलं आणि नंतर एक मोठं मलमलचं कापडच घेतलं आणि त्याच्यामध्ये दही टांगून ठेवलं. तर बेसिकली तुम्ही असं पिशवीत घालून ठेवपेक्षा आपली एक मैत्रीण आहे, तिने सांगितलं की पुण्यामध्ये गोरे बंधू आहेत त्यांच्याकडे चक्क्याची पिशवी मिळते. पण बेसिकली कुठूनही मलमलचं कापड आणून तुम्ही हाताने पिशवी शिवलीत तरी चालते, किंवा असं एक मीटरचं कापड घेऊन त्याच्याशी झोळी करायची आणि त्या झोळीमध्ये असं सिंकच्या बाजूला किंवा गॅलरीमध्ये कुठेतरी ते टांगून ठेवायचं, खाली पातेलं ठेवायचं, जेणेकरून चक्का तयार होईल. एक सात आठ तासामध्ये चक्का तयार होतो. रात्री ठे रात्री जर असं टांगून ठेवलं तर सकाळी चक्का तयार झालेला असतो. हा चक्का घ्यायचा आणि मैद्याच्या चाळणीने चाळायचा, कारण ज्याच्यामध्ये जर गुठळ्या असतील तर त्या गुठळ्या सगळ्या निघून जाव्या, एवढंच त्याचा उद्देश आहे. शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं. मी त्याच्यावरती पाटा ठेवून बघितला, पण त्याच्याने फार एकशे तीस ग्रॅम वगैरे चक्का तयार होतो. वेरे जसं टांगून ठेवलं तर व्यवस्थित पाव किलो वगैरे चक्का तयार होतो. तर जेवढा चक्का असतो तर तेवढंच वजन घेऊन साखर घालायची.
इथे मी किच किचन वेईंग स्केल वापरते आहे आणि चक्क्याचं वजन करून बघते आहे. मला वाटतं पाव किलो वगैरे झालं आहे ते वजन. तर त्या त्यामध्ये तेवढीच साखर घातली आणि आता हे शांतपणे मिक्स केलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. एक तवा किंवा पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये एक वाटी ठेवायची. ती वाटी गरम झाली की तुम्हाला हवं असेल तर केशर घ्यायचं आणि ते असं कुरकुरीत करून घ्यायचं. म्हणजे गरम वाटीमध्ये ते घालायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. मग ते थोड्या वेळाने केशर कुरकुरीत होतं. मग ते कुरकुरीत झालं की हाताने चुरून घ्यायचं आणि मग त्यात दूध घालायचं. दुसरं म्हणजे मिक्सरवरनं जनरली मी जायफळ काढते आणि जायफळाचे तुकडे मिक्सरवरनं काढताना त्यात पिठी साखर घालते, म्हणजे आपोआपच ते बारीक दळलं जातं. तर तुम्ही तसं करू शकता की छोटे छोटे तुकडे करायचे बत्त्यानी आणि साधारण आपल्याला हवं तेवढं पाव वाटी अर् पाव जायफळ किंवा अर्ध जायफळ, शक्यतो थोडं आधी घालून बघा, एकदम घालू नका. जायफळ आणि साखर मिक्स करून बारीक करायचं आणि ते चाळणीनी, पातळ चाळणीनी म्हणजे चा गाळण्याने गाळून घ्यायचं. मी इथे उगाळलं आहे म्हणजे मग काही प्रश्नच नाही, कारण उगाळल्यामुळे ना अगदी गंधासारखं पातळ होतं जायफळ, त्यामुळे ते छान लागतं सगळीकडे. तर केशर आपण जे दुधात मिक्स केलं होतं ते घातलं, जायफळ घातलं आणि वेलची चक्क एक पाच सात दाणे काढून मिक्सरमधनं काढले साखर घालून आणि ते पण त्याच्यात घातले. जायफळ मी अशा तऱ्हेने उगळून परत थोडं घालते आहे. खाली थोडे केशराचे कण पडले ते ते पण तसेच घालून टाकले. आपलं आता श्रीखंड मस्त तयार आहे, कारण आपण आदल्या दिवशी रात्रभर साखर आणि चक्का घालून ठेवलं होतं आणि आत्ता आयत्या वेळेस फक्त जायफळ, वेलची आणि केशर असं घातलेलं आहे आणि मिक्स केलं आहे. जसं मी त्या नॉनस्टिक पॅनमध्ये वाटी ठेवून केशर गरम केलं, तसं त्या पॅनमध्ये मी हलक्या मंद गॅसेवरती चारोळ्या आयत्या वेळेस गरम करते केल्या म्हणजे, आणि त्या तयार झालेल्या श्रीखंडात वाटीत घातल्यावरती त्या अशा घातल्या, दिसायला छान दिसतात. आणि पुरे पुऱ्या, छोले आणि मसाले भात असा बेत केला होता. तुम्हाला पाहिजे तर याच्यात तुम्ही अजून एक बटाट्याची भाजी पण ॲड करू शकता आणि नारळाची चटणी. तर छोल्याच्या ऐवजी दुसरी कुठली तरी उसळ, मे बी मटारची उसळ वगैरे पण करू शकता. तर अशा पद्धतीने घरी श्रीखंड केलं तर तुम्हाला हवं तितक्या क्वांटिटीमध्ये जायफळ, वेलची वगैरे घालू शकता आणि साखरचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. धन्यवाद.